धायरीमध्ये घर शोधत आहात का? आता थांबा. पुण्याचं धायरी लोकेशन होते आता fastest growing residential hub. Sinhagad road 500 metre, Nanded city 1 kilometre, Pune Bangalore highway 3.5 kilometre आणि नवीन 90 metre ring road, 30 metre DP road, 18 metre service road आणि propose metro station Swargate Khadakwasla line फक्त 500 मीटरवर. Near by top schools, malls, multiplex आणि नवीन हॉस्पिटल आणि IT development zone येत आहे. या लोकेशनची डिमांड खूपच वाढत आहे. इथे तुम्हाला मिळतील 1 BHK 41 लाखापासून पुढे, 2 BHK 56 लाखापासून पुढे आणि 2.5 BHK 70 लाखापासून पुढे. 3 BHK पण अवेलेबल आहे, ज्याचं प्राइसिंग स्टार्ट होतो 95 लॅकपासून पुढे, प्लस टॅक्सेस. मिनी टाउनशिप सारखा प्रोजेक्ट आणि लो डेन्सिटी, ते पण सर्व अम्युनिटीज सोबत: swimming pool, gym, cricket net, party lawn, EV charging point, CCTV covered, solar setup, video door phone आणि खूप काही. आणि हो, हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि MahaRERA रजिस्टर्ड आहे. रेप्युटेड डेव्हलपर असल्यामुळे तुम्हाला पजेशनची गॅरंटी मिळते. तुमच्या बजेट आणि तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आमच्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा प्रॉप कीपर्सवर 9119550404 आणि आपली साईट व्हिजिट आजच प्लॅन करा.